ताज्या बातम्यांसाठी ABP Majhala subscribe करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
दरम्यान सरनाईकांच्या घरी ईडीनं केलेल्या कारवाईनंतर संजय राऊतांनी खास त्यांच्या शैलीत केंद्र सरकारवर टीकास्त्र टाकलं. दरम्यान चूक केली नसेल तर कशाला घाबरता असा सवाल फडणवीसांनी इतरांसाठी, सत्ताधाऱ्यांसाठी उपस्थित केला आहे.
ED असेल किंवा अन्य कोणी असतील, त्यांनी राजकीय पक्षाची शाखा असल्याप्रमाणे काम करू नये. ज्यांचे आदेश ते पाळतायत आज, त्या पक्षाच्या 100 लोकांची यादी मी पाठवून देतो. त्यांचे काय धंदे आहेत, त्यांचे काय उद्योग आहेत, त्यांचं मनी लॉन्ड्रिंग कशा प्रकारे चाललेलं आहे, निवडणुकीत कुठून पैसा येतो, कसा वापरला जातो, कुठे ठेवला जातो, कसा वाटला जातो, कोणाच्या माध्यमातून येतो, बेनामी काय आहे, नामी काय आहे, ही कल्पना ईडीला नसली तरी आमच्याकडे आहे. पण गेल्या काही वर्षापासून केंद्रीय तपास यंत्रणा, न्यायव्यवस्था, कायदा हा अलीकडच्या सत्ताधाऱ्यांचं गुलाम, चाकर आणि नोकर असल्यासारखं वागत असतील तर आम्ही पर्वा करत नाही.
असं आहे की ईडीने जर रेड टाकली असेल तर त्यांच्याकडे काही ना काही तक्रारी असतील किंवा त्यांच्याकडे काही मटेरियल असेल, त्याशिवाय ED Raid टाकत नाही. मला याची कुठलीही माहिती नाही, कारण मी आता या दौऱ्यातच आहे, त्यामुळे मला या संदर्भातले डिटेल्स माहीत नाहीत, म्हणून मी त्याच्यावर बोलणार नाही. पण एवढंच सांगतो की ज्यांनी चूक केली नाही त्यांनी घाबरण्याचं कारण नाही. चूक झाली असेल तर कुठली एजन्सी असेल ती कारवाई करेल.
मात्र असं असलं तरी ईडीच्या रडारावर सरनाईक का असा सवाल उपस्थित होतोय आणि याची कारणं त्यांनी आतापर्यंत भाजपवर साधलेला निशाणा, भाजपला केलेलं टार्गेट हे कारण असू शकतं अशी चर्चा सुरू आहे. पाहूयात सरनाईकांनी वेळोवेळी भाजपविरोधी आंदोलनं कुठली घेतली केली आणि भूमिका कोणती घेतली होती आतापर्यंतच्या काळात, ज्यामुळे कदाचित या कारवाईला त्यांना तोंड द्यावं लागतंय.
Pratap sarnaik यांनी महिला शिवसैनिकांकडून कंगनाचं थोबाड फोडण्याचा इशारा दिला होता. अर्णब गोस्वामींवर हक्कभंग आणण्याचा प्रस्तावही सरनाईक यांनीच आणला होता. अन्वय नाईक प्रकरणात अर्णब गोस्वामींच्या विरोधात जोरदार आरोप केले होते. भाजपच्या गीता जैन यांनाही शिवसेनेत आणण्यात त्यांची मोठी भूमिका होती. महाविकास आघाडी स्थापन होत असताना भाजपची साथ सोडण्याचा पुरस्कारही सरनाईक यांनीच केला होता.